नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषीदूत साहिल यादव, स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवरती Vishal Nursery and Agri Consultancy. आपलं लोकेशन आहे एराडवाडी, तालुका पाटण, जिल्हा सातारा. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ अशा शेतकऱ्यांसाठी घेऊन आलोय ज्यांच्या बागेत मोहर आता बऱ्यापैकी बाहेर पडलेला आहे. नोव्हेंबर महिन्यात काय काय शेतकऱ्यांनी कल्टर वगैरे ज्याचा वापर केला असेल त्या शेतकऱ्यांना ह्याचा रिझल्ट दिसून आत्ता मोहर बाहेर पडलेला असेल. आता हे बघू शकता शेतकरी मित्रांनो, आता बऱ्यापैकी काही काही आमच्या झाडांना मोहर आता बऱ्यापैकी बाहेर पडलेला आहे. हे बघा, आता तुम्ही म्हणशीला मोहर बाहेर निघालाय वगैरे सगळं झालंय, हा व्हिडिओ कशासाठी? तर शेतकरी मित्रांनो, मोहर फक्त बाहेर निघून उपयोग नाही, तो टिकला पण पाहिजे, त्याचा प्रॉपर संगोपन पण झालं पाहिजे, म्हणून हा आता व्हिडिओ घेऊन आलोय. तर ह्यात आपल्याला काय करायचं आहे, मोहर आल्यानंतर ठराविक फवारणी घ्यायची असते आता, जेणेकरून आपला मोहर चांगल्या प्रतीने चांगला टिकून राहील. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ एकदम नीट लक्ष देऊन बघा, नीट पहा, म्हणजे आपला मोहर आलाय तो टिकेल व चांगल्या प्रतीचा आंबा आपल्याला भेटेल. तर स्प्रे घ्यायचा आहे आपल्याला, काय घ्यायचं आहे स्प्रे म्हणजे काय फवारणी. तर आता खाली खाली टायटल पण पडेल की खत कोणतं वापरायचं काय, आणि मी सांगतो देखील. अधिक माहितीसाठी खाली माझा कॉन्टॅक्ट नंबर देतो, त्यावर कॉन्टॅक्ट करा. तर आता आपल्याला मोहर आलाय, आता काय करायचं आहे, फवारणी घ्यायची आहे. पहिल्यांदा पोटॅशियम नायट्रेट, हे बऱ्यापैकी सगळीकडे चालतं, मोहर बाहेर पडण्यापासून टिकण्यापर्यंत हे खत चालतं. म्हणजे आपल्याला काय घ्यायचं आहे, पहिल्यांदा के एन ओ थ्रीची फवारणी घ्यायची आहे. त्यासोबतच आपल्याला काय काय घ्यायचं आहे, मायक्रोन्युट्रिएंट्स. मायक्रोन्युट्रिएंट्समध्ये आपल्याला बऱ्यापैकी बोरॉन आणि झिंक ह्यावरच फोकस करायचा आहे, म्हणून मायक्रोन्युट्रिएंट्स निवडताना बोरॉन झिंकचं कॉम्बिनेशन असताना निवडावं. त्याचसोबत आता आपण थोडंसं वेगळं काहीतरी वापरणार आहे यात. आता तुम्ही म्हणशील काय, तर आपल्या मोहर आला की त्याच्यावर थोडेफार रोग पडतात, त्यामधला एक आहे पावडरी मिल्ड्यू. हा रोग आपल्या आंब्यावर पडू शकतो या महिन्यात, म्हणून आपण कॉपर ऑक्सिक्लोराईड हे खत आपण वापरणार आहे, जेणेकरून हा रोग आपण टाळावा आणि चांगल्या क्वालिटीचा आंबा पाळावा. आता त्यासोबत आपण काय घेणार आहोत तर आय ॲग्रिझाईम. आता तुम्ही म्हणशील ॲग्रिझाईम म्हणजे काय, हे असं खत आहे, त्यात ह्युमिक ॲसिड आहे, फुलविक ॲसिड आहे, अमिनो ॲसिड आहे, ह्याचं कॉम्बिनेशन म्हणजे हे आहे. त्यासोबत N A naphthalene acetic acid हे सुद्धा आपण वापरणार आहोत. प्लांटोफिक्स म्हणून एक नावाचं एक खत अवेलेबल असते बाजारात, ते भेटलं तर ते मारा, त्याचं प्रमाण एकदम कमी आहे बघा. हे आता चार पाच खतं झाली, ह्याचा फक्त स्प्रे पंधरा दिवसाच्या फरकाने दोन वेळा घ्यायचा आहे, जेणेकरून हे खत आपल्याला चांगल्या पद्धतीने उपयोगी पडेल. आता तुम्ही म्हणशील या खताचं महत्त्व काय आहे, तर पहिल्यांदा खतांचं महत्त्व सांगतो ते ऐका. पहिलं आपलं काय आहे तर K N O three potassium nitrate, एकसारखा मोहर बाहेर पडणे, चांगल्या प्रतीचा मोहर बाहेर पडणे. त्यासोबत जे आपल्या काडीला पोषण तत्वे जी कमी पडतात ती त्यातून भेटतात. त्यासोबत बोरॉन आणि झिंक हे आपल्या मोहरासाठी अत्यंत महत्त्वाचे खताचे एलिमेंट आहेत.
त्यासोबत आपलं जे कॉपर ऑक्सिक्लोराईड हे भुरी रोग किंवा आपलं पावडरी मिल्ड्यू बऱ्याचशाच रोगांवरती हे काम करतं. त्यासोबतच जर का कीड असली, आता खाली एक किड्याचा एक फोटो तुमच्या समोर येईल, तो कोणता आहे तर होपर्स आहे. सगळ्यात जास्त इन्फेस्टेशन करणारा हे कीड आहे. त्यामुळे काय होतं, चिकटा रोग जो आपल्या आंब्यावरती आपल्याला दिसून येतो, एकसारखा आता मोहर गाय काळा पडण्याचं पण ह्याच्यामुळे होऊन जातं. आता हे बघा, इथं काय काय ठिकाणी मोहर काळा पडलेला आहे बघा. हा कशामुळे झाला तर थांबा तुम्हाला काढूनच दाखवतो. हे बघा, हा ह्या असा मोहर झालाय तो आपल्या होपर्समुळे पण असं इन्फेस्टेशन होऊ शकतं. म्हणून शेतकरी मित्रांनो ही पण फवारणी घ्यावी. त्या फवारणीचं नाव आहे थायोमिथॅक्झॅम. हे एक सिस्टमॅटिक इन्सेक्टिसाइड आहे, ते आपल्याला होपर्सपासून वाचवण्यासाठी नक्कीच मदत करेल. खाली माझा कॉन्टॅक्ट नंबर देतो, अधिक माहितीसाठी कॉन्टॅक्ट करा व अशाच व्हिडिओसाठी आम्हाला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र. धन्यवाद.